Good morning Ranjita.
Good morning, शुभ सकाळ.
आता उपवास सोडणार का फायनली?
उपवास सोडणार हो, आता आज फायनली उपवास सोडणार. त्याचं जरा नैवेद्याची तयारी चालू आहे. बटाट्याची भाजी केली आहे सुकी, डाळ लावलेली आहे कुकरला. आणि काय झालं माहिती का, हे बघा माझ्या शिट्टीला ना चीर आलेली आहे. त्या डाळीचं पाणी डायरेक्ट सगळं बाहेर बाहेर बाहेरच येत होतं. बघूया, शिजली असेल होप सो व्यवस्थित. अजून भात करायचा आहे, पुरी करणार आहे, बटाट्याची सुकी भाजी
हे काय? ओ भात, पुरी,
करणार आहे, पुरी करणार आहे आणि मोदक करायचे.
मोदक.
हा, मोदकाचं मी खोबरं खवणून ठेवलं सकाळी उठली तसं अगोदर गूळ बारीक करून घेतला, थोडंसं प्रिपरेशन करून घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं आता पटापट एक एक पदार्थ बाजूला बनवून ठेवूया आता पटापट.
कल्याणी पण नाही मदतीला.
हा, कोणच नाही ना आज, आज कोण नाही. ठीक आहे, लाईट गेली वाटतं. बघ आमची मशीन बंद झाली म्हणजे लाईट गेली. येईल आता थोड्या वेळात.
चल तू कर आरामात.
येस,
भाजी झालेली आहे बहुतेक. आता काय?
डाळ झाली, भाजी झाली, आता मोदकाच्या सारणाची तयारी करते. आणि पीठ मळून ठेवलेलं आहे पुऱ्यांसाठी, पीठ मळूनच ठेवलेलं आहे. आणि मग सगळ्यात शेवटी मी भात लावीन एका बाजूला.
ओके.
त्याच्यामुळे काजू बदाम सगळं रात्री कापून ठेवलं होतं.
मोदक, मोदकाची तयारी.
येस, मोदक, मोदकाची तयारी.
चलो तू कर पटापट.
येस हा बाबा, येस,
चला येतो आम्ही. ओके,
आरामात जा, आरामात या.
तू मोदक बनव आरामात, आम्ही येतो. काय
आम्ही आधी वैजनाथला जाऊ, मग भोपिवलीला. तू उद्या जाऊन या
ओके.
आज आम्ही जातोय मामाकडे, कल्याणीकडे, आणि रात्री 12 वाजता आम्ही परत.
परत. हो.
आणि मी आज बोईसर पालघर.
तू हा, तू जवळचे गणपती सगळे बघ, आम्ही लांबचे गणपती करून येतो.
आणि
अगं पण ओवीनी कशी कल्टी मारली बघितलेस? रात्री परत त्याला सांगते, मला सांगते, आजी मी येणार तुझ्या मामाकडे, माझ्या बाबाचे नाही ना, तुझ्या मामाकडे.
काय बोलते? हा हा हा,
म्हटलं चालेल ना. आता सांगते मी मम्माबरोबर जाते, तुम्ही जा. लगेच जागेत कल्टी मारली तर तिने.
आता काय तिला पण वाटलं मम्मा एकटी, त्यामुळे आपण मम्माच्या सोबत जावं ना.
तू तू उद्या घेऊन जा प्रथासोबत.
मग प्रथा आणि मम्मा गेली, प्रथा आणि कल्याणी गेली, मम्मी आणि माझी लेक, तुम्ही आणि तुमचा लेक.
बरोबर आहे.
तू उद्या घेऊन जा तिला प्रथाकडे, आम्ही आज जाऊन येतो.
हो हो, उद्या मी घेऊन जाते.
ठीक आहे.
ओके ओके,
हा, उद्या तुम्ही दोघी जणी जा.
आणि उद्या भरपूर गणपतीला अजून जायचंय आम्हाला.
हा चल.
चला निघूया.
हा
टाटा, आरामात जा.
टाटा, काळजी घे. अरे बाबू बघ किती मस्त. बाबू काय काढलास? रांगोळी काढते. ऐक ना, तू चाललीस ना मामासोबत? ठीक आहे, तू इथे बापाचं दर्शन घे, आम्ही तिकडे घेऊन येतो. हा, बाय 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 सोनू.
रंजिता येते. हा
आई चला निघूया फायनली.
हो, निघूया निघूया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
घाम किती निघाला, इतकं गरमी आहे ना बाहेर, बापरे बाप,
हो, आज ऊन पण जास्त पडलंय ना, भरपूर ऊन पडले भरपूर.
खूप ऊन आहे बाहेर. चला आता पहिला मामाकडे जायचं ना, भाईंदरला मामाकडे, आणि लगेच पटापट निघून कल्याणीच्या घरी पोचायचं आहे.
पहिला भाईंदरला मामाकडे घरी जायचंय आणि ते करून ना रात्री.
आणि दोन्ही जागा इतक्या लांब आहेत ना, एक आहे मुंबईमध्ये, दुसरी आहे वाड्यामध्ये, तर दोन्ही खूप लांब लांब आहेत. बघायला मिळेलच तुम्हाला, बरोबर.
हो,
ते करून काय करायचं आहे
बस रात्री आता किती वाजता येवत ना किती नाही, रात्रच होणार ना.
बघूया, जे होईल ते बघायला मिळेलच तुम्हाला.
हो, मोरया.
तर चला, गणपती बाप्पा मोरया. आणि आज गणेश चतुर्थी आणि हायवेला ट्रॅफिक बघा, आणि ही कितीतरी किलोमीटरची लाईन आहे. हे बघा, हे बघा,
येताना आपल्याला जास्तच लागणार आहे ना.
हे बघा, आमची लाईन एकदम मोकळी आहे. आणि बघा पाऊस चालू झालेला आहे. मगाशी होतो कडक ऊन आणि आता जोरदार आहे पाऊस. ऊन पावसाचा खेळ चालू आहे, ऊन पावसाचा खेळ.
केवढा जोरात आलाय.
कसं वाटते कालपासून?
ये ये पड, अहो पडशील ये.
आणि प्रथाला नाही भेटली. प्रथा इथे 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 सोनू
ती गेली तिकडे त्यांच्यावर जायचं आहे तिला.
मामी बरे आहेत ना?
हो बरे आहेत, तुम्ही बरे आहेत ना?
हो मस्त. सोनू
गेली ना? हो, कोको पाहिजे तिला, कोको कोको पाहिजे, कोको.
कोको कोको पाहिजे, कोको का आल्यापासून कोकोच का?
हो, आल्यापासून कोको.
<laughs>
रात्री 1-1:30 वाजेपर्यंत कोकोच.
बापरे.
आणि हम्मा कुठे?
हम्मा मला मला दाखव कुठे हम्मा आहे, दाखव दाखव हम्मा कुठे आहे.
हम्मा, हम्मा कुठे? हम्मा कुठे? हम्मा, हम्मा कुठे?
कोको आणि हम्मा.
हम्मा 1-1:30 वाजेपर्यंत हम्माच पाहिजे होती तिला.
हा काय झालं, माझ्याकडे येते प्रथा? आणि प्रथाने बरोबर ओळखला, बरोबर धावत आली. हा मामा कुठे? ही काय कोको, हे बघ फोनमध्ये कोको आहे बघ.
आतापर्यंत आम्ही सगळं ते सगळं
तू कशी हाक मारते कोकोला? हम्मा कुठे दाखव मला, कुठे हम्मा कुठे आहे?
असं सफेद करून पहिला न्यायचं सगळं टाकायचं आणि बसायचं तिथं गोली बघे.
तिथे हम्मा आहे, ते इथे हम्मा. आई आई ही दाखवते इथे हम्मा आहे, माहिती आहे तिला इथे?
कुठे हम्मा? खिडकीतून दिसते ना.
हा हम्मा.
ए बाबा पण आला तिचा
मामा आले का बाबा आले?
मोटरसायकल घेऊन.
हे बाबा आले, बाबा आले, बाबा. हे बाबा कोणाचे आले रे?
कोण आलं, कोण आलं? नाही तू ये, तू ये. अरे हो हो येतो बाबा, येतात येतात, थांब. हे कोण आलं रे, कोण आलं, कोण आलं, कोण आलं, कोण आलं? प्रतीक, रस्ता एवढा भयंकर.
मजा आली ना?
हा रस्ता जो इथे काम चालू आहे तो, बाप रे बाप, मजा काय, एका वेळेला एकच गाडी जाते आणि त्यात आपला हत्ती.
मजा आली ना?
हो ना.
सगळं माहिती आहे.
कोण आलं, कोण आलं, कोण आलं बाबू?
मी चालली सांग.
ये हा, ये ना, ये ना, ये ना, ये ग, ये.
नाही, आजी आजी पाहिजे.
आजी पाहिजे.
तू कुठे चाललीस?
आत्ता आलो आम्ही पण मामाकडे जाऊन आत्ता आलो.
आम्ही पण आताच आलो. कुठे कोको? कोको कुठे मला दाखव. हा कुठे आहे?
आता बघ, आता बाबू हम्मा कुठे, हम्मा कुठे दाखव
कुठे आहे? इथे आहे. बघू चल बरं. हम्मा दाखवते माझा पिल्लू.
बघू, हम्मा बघूया.
लाईट नाही इथे ना?
आहे ना लाईट तिला.
हा अम्मा, हा हा हा
कुठे हम्मा आहे दाखव, आजीला दाखव कुठे हम्मा आहे, दाखव दाखव.
कुठे आहे? हा बघू ना, हो ना, पण कुठे?
कुठे आहे का?
या हो, ही बघ अम्मा.
कुठे?
ठीक आहे अम्मा,
हट. हट, हट, हट.
हा ही बघ,
हट.
अम्मा, अम्मा ये ये. आमच्या प्रथाबरोबर खेळली का तू?
तिला हम्मा आणि कोकोच पाहिजे. इथे बघ, कोको कुठे दाखव कोको.
हो. आता कोको कुठे आहे ते दाखव. कोको ये अम्मा, कोको कुठे आहे?
अम्मा आहे.
हा कुठे आहे? ये अम्मा, कोको चल दाखव कुठे आहे, चल.
बाहेर भटकत होती, मी आलो तेव्हा रस्त्यावर भेटली मला.
हा चल ना, बघू चल ना.
मग नाही नाही, सगळं दाखवायचंय तिला आता, काय काय बघितलंय 2 दिवसात.
हा दाखव ना मला, दाखव कुठे आहे कोको? कुठे आहे कोको? दाखव.
रात्री एक दीड वाजता तिथपर्यंत तरी कोकोच पाहिजे होती तिला रात्री.
रात्री? अरे बापरे,
कोको कोको मग
मला कोकण पाहिजे करणार काय?
कुठे आहे प्रथा कोको? कुठे?
हा काय?
हा
ये ये.
कोणाचे कोको आहेत ग?
कोणाची आहे बाबू? हा काय कोको कोणाची? आजीची?
हाक मार कोको, हाक मार. किती कोको आहेत बघ, हे बघ किती कोको आहेत.
ये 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 ये. मजा आलाय तिला. कोको ये ये.
ये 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 बोलो कोकोला
<laughs>
आपण घेऊन जाऊया.
बोलो.
हा नो नाही, हा अम्मा घेऊन जाऊया.
हम्मा,
अम्मा
चल हम्मा घेऊन जाऊ, चल चल.
चल, अम्माच नेऊ आपण.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया. वांगा बटाट, वालाची भाजी,
म्हणत कल्याणी, सोय काय केलंय आज खास?
वालाची भाजी आणि वालाची भाजी आणि वांगा बटाटा.
वांगा बटाट. हा, आलूचं काय?
आलूचं फतफत.
फटफट. प्रतीक, तू काय खाणार?
वांग्यातला बटाट
आलूचं फतफत.
वांग्यातला बटाट, पण कोथिंबीर असेल ना?
बस.
नाही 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 टाकली.
नाही, लगेच सासूबाई सांगितलं कोथिंबीर टाकली.
नाही, मी असतो तर ते साईडला काढतो माझ्यासाठी.
हा
हो हो, कोथिंबीर महाग झालाय काल,
कोथिंबीर महाग झाली आहे.
हा, हे महाग पडलं.
कालच विषय झाला, कोथिंबीर महाग झाला काल.
80 रुपये जोडी आहे ना? 60 का 80?
हो, 400-500 रुपये जोडी, एवढी जोडी 20-30 रुपयाची एवढीशी देतात फक्त 2-3 किलो.
अरे बाप.
आता स्वस्त आहे ना, श्रावण संपला आता.
आता नाही, पण कोथिंबीर महागच आहे, कारण का कोथिंबीरचं
आणि जयेश गेलाय त्याच्या कामावर, कारण उद्या विसर्जन आहे, उद्या त्याला अख्खा दिवस सुट्टी घ्यायची आहे परत, म्हणून तो आज गेला.
कामावर नाईटला गेलाय. ठीक आहे, आता जेवून घेऊया.
जेवण आज एवढीच मंडळी आहेत आपण, अजून कोण येणार आहे?
नाही, आता फक्त इकडे तो असेल तर गणपती भरपूर आहेत गावामध्ये, त्याच्यामुळे सगळे घरून घरी गणपती सांगितलं तरी चालेल.
बस. आणि हे मला वाटतं खूप कमी गावापैकी एक गाव असेल जिथे सार्वजनिक गणपती नाहीये ना?
हो, आत्ताच झालं सगळ्यांकडे, कारण सगळ्यांनी नवस घेतले की काय माहिती.
सार्वजनिक नसतोच तुमच्याकडे.
नाही नाही, जास्त.
13 की 14 असतील ना गावात?
जास्त.
बापरे.
घरून घरी गणपती आहे,
घरून घरी गणपती पण सार्वजनिक नाही, दुर्मिळ गोष्ट आहे ना.
सार्वजनिक नाही. हा
सगळे दीड दीड सगळे.
हा दीड, सगळ्यांचे दीड, अडीच, दो अडीच पाच कोणाचे.
एकत्र गर्दी होत असेल मग विसर्जनाला.
हो खूप. हो, तलाव मोठं आहे ना आपलं.
तलाव मोठा आहे, हा खरी गोष्ट आहे. आणि आमचं छोटू बघा काय करतंय, हे बघा.
छोटं हाय कर इकडे, हाय कर इथे, हाय कर, हाय कर, फ्लँकिस दे.
इथे ते मला हाय कर, इथे हाय कर. उम्मा.
अर्धा पूर्ण गाव फिरून आली आहे, अर्धा गाव तर फिरली आहे,
कल्याणला आपण
हा ना,
कल्याणला आपण
अर्धा गाव फिरून आली, चालत आली हा, कडीवर नाही.
चालत आल्याबरोबर तुला माहिती आहे आजीला हम्मा दाखवायला घेऊन गेली. मग
हम्मा कुठे बाबू, कुठे हम्मा?
हम्मा कुठे आहे?
ये ये कोको, रात्री काल 2 वाजले तरी ती कोको ये ये कोको ये ये चालूच होतं.
<laughs>
हा बसते खाली का वरती बस बस
बसतो ना प्रतीक.
बस खाली.
हा हा, ही प्रतीकची आवडती भाजी ना?
हा, वांग बटाट, फक्त बटाटे दे.
काय प्रतीक?
तिला नको ते.
दे वांगी शोधून दे, वांगी, बटाट नको, वांग दे त्याला. ते वांग काढ ना.
नाही, वांग आवडो.
बघू बघू, हा चल, तू दिला तर खाईल तो, बघूया.
नाही नाही, ते कलेजे तू खा.
दिलाय बघ, खा थोडस.
खा,
एकच वांगा ते कलेजे पण खाल्ले ते.
खावं लागेल तुला प्रतीक. <laughs> ओवी आणि रंजिता आज पालघर पोस्टरचे सगळे गणपती फिरतायत.
हो.
आम्ही आपल्या 3 ग्रुप झालेत ना, तू कल्याणीचा एक ग्रुप, आम्ही आणि आईचा एक ग्रुप, आणि रंजिता आणि ओवीचा एक ग्रुप.
हो. आणि ती ते दोघे दोघेच इकडं हे ये.
नाही, ती कच्चा लिंबू मला मला द्यायला सांग.
बाबांना दे. हा दे बाबांना दे, दे बाबांना, बाबांना
दे दे, ए मला दे दे, अगं मला दे ना.
दे, बाबांना दे.
पळाली, घेऊन पळाली,
आणते आणते. काय करायला बाबू चमचा?
घेऊन पळाली माझा पापड.
हा या.
या लवकर दे, मला दे प्रथा, दे दे.
मला दे, मला दे, ते मला दे.
मग
इथे आई जेवायला बसली आहे, मुलं जेवायला बसली आहेत, इथे प्रतीक आहे.
कल्याणीची बहीण बसलेली आहे, ते जेवायला बसलाय.
हो ना प्रतीक, कसं वाटलं जेवण?
मस्त आहे.
मस्त आहे ना? हे बघा ना, जिलेबी, वांगा बटाटा, वालाची भाजी, आळूचं फतफत पण होतं, पापड, भात. चपाती नाही आहे, भात आहे. आमच्या इथे भातच असतो है ना.
आळूचं फतफत मस्त झालंय आणि वांग बटाट्याची भाजी पण.
आणि मग अशी प्रथा आली आणि छोटीच्या ताटात पडली. कुठे गेली का
दीदीच्या ताटातच पडली.
हिरो, कुठे गेला?
स्वतःची चुकी असली ना, आपण बघितलं ना तर लगेच रडते.
कशी पडली दीदीच्या ताटात? नशीब दीदीचे वाल वाल नाही खाले.
तर आमचं जेवण झालेलं आहे. आणि मंडळी, तुम्ही आता स्क्रीनवर बघताय ना आमच्या मामाकडचा गणपती. काही कारणामुळे मी शूट करू शकलो नाही तिथे काही.
हो,
तर गणपतीचं दर्शन घेतलं, जेवलं मामाकडे प्रतीक दुपारी, आणि मग रात्री जेवायला कल्याणीकडे.
कल्याणीकडे आलो.
पण एवढं सगळं आहे, पण मामाची कमी जाणवते ना, विलास मामांची.
फार म्हणजे खराब वाटते भरपूर. बिचाराचे मामी पण शांत असतात जरा, म्हणजे वेगळंच वाटते असं घरात, उत्साह नाही वाटत.
आणि सगळे खुश दिसत आहेत, सगळे आनंदित दिसत आहेत, पण त्याच्या मागे एक दुःख आहे. काय प्रतीक, तू काय बोलशील?
हो ना,
मी आल्यापासून जवळजवळ 6:30ला मी आले इथे, तेव्हापासून मला म्हणजे असं
एकदम घर खाली खाली वाटते.
हो ना, तो उत्साह नाही वाटत आहे ना.
खाली वाटते आणि फोटो जवळ गेलं ना का म्हणजे विचित्र वाटते एकदम. आले का नुसते वेडे वेडे व्हायचे, काय करू ना काय नाही. म्हणजे ते व्याही मला कमी होते, पण आमची मैत्री जास्त, हा वर्गमित्र मैत्री जास्त होती.
वर्गमित्र,
मग त्यामुळे आल्यापासून मला इतकं कसं तरी झालंय ना का विचार नको. सारखी रोहनला बोलते, जेवले आता चल रोहन आपण, जेवले आता चल रोहन आता, अशीच सांगते सारखी सारखी असं. पण आहेत बिचाऱ्या त्या दोन पोरी, त्यांची वहिनी, भावाची बायको, नाती नाती वगैरे आहेत.
नाती, तिन्ही मुलीच आहेत ना.
हो, ते मोठीच्या दोन कल्याणीच्या बहिणीच्या आणि आपली एक, असं चाललंय त्यांचं. 1.5 दिवसातनं गणपती आहे.
आणि इथे इथे सगळे सगळे प्रतीकच्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेत आहेत.
हो.
हे रिपोर्ट द्या गाडीचा. प्रतीक आज पल्सर घेऊन आलाय लॉंग ड्राईव्हला. काय सहसा काढत नसेल ना लांब.
15-20 दिवस एकदा गाडी काढतो बाहेर ती.
छान जेवण होतं. Good good good.
Specially वांग
म्हटलं
आणि 1.5 दिवसाचे गणपती एवढे आहेत ना, 1.5 दिवसाचे, की ऍडजस्टमेंट करणं कठीण होऊन गेलंय.
उद्या मला 5 ते 6 गणपतीचं दर्शन घ्यायचंय,
आता पण आम्हाला जाऊन गणपतीला जायचंय.
जायचंय. एवढी म्हटलं घरात एवढी माणसं आहेत, पण आमचे विलास भाऊ कमी आहेत तर जरा खूप जाणवते.
जास्त मस्ती असते आता.
तेच त्यांना आनंद,
मस्ती आणि आवाज. आणि प्रथाला तर एक घर नसतं सोडलं, घेऊन फिरले असते अख्ख्या गावात.
एवढा आनंद झाला असताना आपण सगळ्या आल्यात येऊन बसल्यात, एवढा आनंद झाला असताना ताई बस ना, ताई बस ग, हे आणू ते आणू चालूच असतं. म्हणजे एवढी घरात माणसं आहेत तरी घर सुनं सुनं वाटते, खूप आठवते त्यांचं. म्हणून मी सारखी सारखी रोहन प्रति बोलते आपण.
आपल्यापेक्षा जास्त तुम्हाला आठवण येत असेल ना? तर
संध्याकाळ 2 दिवसापासून त्यांचं चालू झालं असतं.
प्रियंकाची ओळख नाही करून दिली.
हा
हा कल्याणी ओळख करून दे प्रियंकाची.
ही प्रियांका जयची बायको.
<laughs> बट आली होती तुमच्या अॅनिव्हर्सरीला.
हो.
कसं वाटतं तुला आज किती महिने झाले?
6 महिने.
कसं वाटतं तुला 6 महिन्यामध्ये?
खूप छान, मस्त मजा.
मस्त मजा येते,
दिलखुश आहे ती कोणती.
दिलखुश आहे हो. <laughs> मामी बाकी काय चाललंय? शेताची कामं?
काय कापणी होईल तेव्हा आता. आता उशीर आहे कापणीला.
ताई जेवायला बसलाय.
आईला भूक लागली आहे.
तुझ्यासाठी थांबली नाही ती कल्याणी?
नाही, भूक लागली तिला जास्त, म्हटलं जेवून घे.
जेवून घे, जेवून घे, सावकाश जेव, आरामात जेव.
सावकाश जेव.
तर आम्ही येतोय, निघतोय आता. रस्त्याचं पण काम चालू आहे, पोचायला पण 2 तास लागतीलच बहुतेक.
काम चालू आहे.
हा खूप ट्रॅफिक आहे, बहुत
ट्रॉफिक लागते ना रस्त्यात मध्ये.
आता किती गाड्या येतात मोठ्या मोठ्या.
खरं.
ते आता दर्शन घ्यायला येतात ना.
हो ना, म्हणून त्याला घेतलं बाबा निघू आपण.
निघतो आम्ही, भेटूया.
फक्त रस्त्याला तर अडचण होते.
पण ते कसं झालंय, एक वरचा भाग आहे एक खालचा, आणि जे खालच्या भागात
हो ना. ते काम चालू आहे ना म्हणून ते
काम चालू आहे.
हा खाल
काम चालू आहे रोडचा.
आणि ती हम्मा काऊ, हा हम्मा दाखव, कोको हम्मा, कोको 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 हम्मा, कोको हम्मा.
बोल बाबा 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 बाबा.
ए आम्ही चाललो घरी, दीदीकडे चाललो. येते लवकर बोल, येते गाडीमध्ये. हे बघ मी बाय कर मम्माला, कल्याणीला बाय कर, आपण जाऊया. कल्याणी हा बाय करते बा, आम्ही चाललो, बाय कर,
चला बाय कर. फ्लाइंग किस.
Bye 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 bye.
bye, आम्ही चाललो.
आपू परवा भेटू. हा जा, बाय.
हा चल प्रतीक, चल तिला घेऊन चल.
टाटा.
हा कल्याणी तू नको येऊस, आम्ही चाललो. हा तू थांब,
नीट पकडा, कसं पकडले ते. Bye bye.
Bye bye.
लगेच असेल अर्ध्या रस्त्यात रिटर्न. Bye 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 bye
बापरे पटवते तुला. Bye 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 bye.
bye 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 सगळ्यांना बाय बाय.
Bye bye चालली तू.
कुठे चालली? नाही का कोको कोको रडेल ना,
ए कोको बघायला.
तिने ए प्रतीक, तिने प्रियंकाला पटवून ठेवलंय कोको दाखवायला.
कोको रडेल. हो, कोको अम्मा
मग आम्हाला फक्त कोको असली का आम्ही सगळ्यांकडे जातो.
ते कोको बघायला.
नाही झालं, कोकोचा विषय निघाला ना.
चल चल कोको बघायला चल.
चल मी चाललो बाहेर.
मामी कोको बघायला चालली. चला.
कोको लगेच.
मम्मी हा मग कोको बोलल्यानंतर येणारच.
लगेच.
जायचं कोको बघायला.
कुठे कोको?
ये कोकोचं नाव काढलं का फक्त आम्ही ए करतो.
फक्त ये कोको
सकाळी उठून काय करते मग? कोकोकडे.
हा, सुरुवात आमची कोको पासूनच.
बघायला आज रात्री मी मला वाटलं 10 वाजता उठणार नाही, सकाळी 7 वाजता उठून कोको बघायला पहिले कोको बघायला झोपेतच कोको.
कोको बघायलाच गेलो आम्ही. दिवसाची सुरुवात.
आपल्या इथे तर पालघरला 12 वाजता उठते दुपारी.
हो, काल आल्यावर वाटतं किती 1:30-2 पर्यंत कोकोच चालू होतं झोपेपर्यंत रात्री.
कोकोच बघायची होती रात्रीपर्यंत.
हे कशी वाटली ना गाडी? भारी ना? पिकअप भारी आहे. चला आता मी चाललो प्रथा, बाय.
बाय बाबू.
आता काय झालं?
आता इकडे सातारा दिसले ना.
चल चल बाळा, हा येते हा मी.
ते
घे आता, घे घे ना, घे ना आता घे.
ते इकडे दे.
तसं नाही, आता ती बॅग घे नाही, बॅग घे ना.
टाटा टाटा टाटा.
बॅग घेतली आपली ती मामीने बॅग घेतली बघ.
मी चालली, टाटा.
टाटा प्रथा. हो, बॅगेसाठी
बॅगेला कोणालाच नाही हात
ये ये.
तुझ्या बॅगेला.
लावून देत बॅगेला. घरी पण बॅगेला कोणालाच नाही हात लावून देत घरी पण.
अच्छा, बॅगेवर आहे का सगळं आपलं? आता कर टाटा.
मोबाईलला पण आहे ना.
टाटा.
आजीची बॅग कुठे आहे? आजीची बोरी
हे बघ. हा?
मी घेऊ, मी घेऊ बघ.
बॅग पाहिजे.
ओळखते ना ती.
माता.
आता तिकडं.
बॅग पण घे ना मला पण घे.
हा चल, आम्ही चाललो. चल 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 चल, हिला घेऊन जाऊ पालघरला.
चला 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 चला
चल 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 गाडीमध्ये चल
चला चला.
बाई, चल का, चला हो,
चल. Tata tata tata,
चला bye bye bye.
bye कर, Bye कर, बाय Bye बाय बाय करतच नाही.
bye bye. लवकर परत ये. हा ये या.
हा ये, हा
कुठे चालली?
टाटा कर मग घरी घरी.
टाटा टाटा, मी चालली आहे, टाटा.
बाय.
चल आम्ही चाललो. हा
अया तू पण बस, तू पण बस.
तू पण बस.
ये मग ये.
जा मम्मा जवळ जा,
जायचं पण नाहीये.
बाबांना सांग ना.
बाबांकडे येतेस? ये रे माझे पोरग ते, याले माझे पोलग ते.
बघितलं प्रतीक सावकाश आहे. हा
हा हिला गाडी चालवायची आहे.
हो, तोंड कसं टाटा.
बाय बाय कर कल्याणीला, बाय बाय कर,
बाय
मी
बाय बाय.
बाय.
चालली, मी चालली हा,
<laughs> तू पण पाहिजे तिला कल्याणी,
तू पण ये.
मी चालली.
तू पण पाहिजेस तिला.
पीप पीप
बघितलं तिकडे जाऊन बसली.
पीप पीप.
चलो बू.
तोंड पण बघा कशी कर.
<laughs> कशी कशी दाखव मला, दाखव दाखव तोंड कसं करते दाखव प्रथा, मला दाखव ना.
तोंड बघ ना कशी करते. बाबाला तोंड दाखव.
हा अरे वेड पोरग नुसता. <laughs> हे चला आम्ही चाललो प्रतीक, तुम्ही थांबा इथे.
येस.
हा प्रथा नाही येत, प्रथा नाही.
बाय बापू,
मम्माला टाटा कर.
काय करायचंय तुला नक्की?
एक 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 एक.
बाय प्रथा, मी चालली हा. हा
तू पण पाहिजेस.
असू दे ना, मी चालली हा, बाय.
घे आजी, घे आजी, घे घे आजी.
ये जा मम्मा जवळ. हा रात्र आहे, जरा पाती दरवाजा उघड, दरवाजा उघड.
नाही.
दिवस जरा उद्या ये, उद्या ये तू.
अगं नाही, तिचं म्हणणं आहे कल्याणी तू पण गाडीत बस.
हो कुठून येईल?
<laughs>
उद्या ये हा घरी, परवा ये हा. बाबू बाबा पप्पी घे, पप्पी घे.
उम्मा कर उम्मा.
ते इथं इथे इकडे उतरतील का ग? काय ग?
बस मागे, नाही तर बस बस.
बसा पोरींनो, बसा पोरींनो.
आपण या
या बाय, बसा ग, बसा जरा वेळ बसा.
बस.
तिथे उतरा, लांब नका उतरू हा, इथे जवळच उतरा.
चला.
हा चल, हा तुम्ही टाटा करून दे.
चप्पल पण नाही घातली. हा, आता काय?
हे बघ काय ग माझी जवळ का?
आता काय, कुठे जाते? रूम ना जाऊ ना, रूम ला जाऊ. काय थांबते?
ये ये बाबाला बोलव, ये ये
काय थांबते?
बाबा ये, बाबा बाईक वर येतोय.
बाबा, ये ये.
सर्वांना बाय कर, सर्वांना बाय कर.
टाटा का फिरते.
बाय कर बाबू, बाय कर. आजीला, मामीला, सगळ्या माम्यांना, मामांना बाय कर.
हा, बाय कर.
टाटा
बाय बाय.
तिला भटकायला पाहिजे, दुसरं काय नाही का.
Bye bye.
bye bye करते सगळ्यांना. चालली आपल्या घरी चालली.
नाही येत ना, नाही येत.
चल कोको पकडायला चल.
कोको बघायला चल लवकर.
चल कोको पकडायला.
कोको आली.
कोको मामा आमा आमा ए आमा पण नाही,
ती ती बाहेर तर तिला पण बसायला घेतली, तिला पण घेऊन चल असं,
हो मग.
आमा पण नाही ना कोको.
तिला पण घेऊन चल,
चल चल आमा, चल कोको
तू पण चल असा.
तू पण चल गाडीत बस.
पकडून आपण गाडीत. ए कोको, कोको आणचं गाडीत मध्ये बसाय.
अबे.
कोको आणू गाडीत बसाय. चल चल कोको.
न्यायलाच लागेल कोको.
म्हैस म्हैस
नाही.
नाही,
अम्मा.
आमा येते गाडीत? आमा येते? आमा आमा चल चल मामा चल चल. आमा आपली गाडीत बांधून येऊ हं.
अम्मावर बोलली आता.
आमा न्यायची गाडीत बसून न्यायची. आमा चल, आमा नाही. हा चल, आमा आणू आपली. चल
तिकडनं पण लढते,
जाताना दिसतात तिकडे तर काय.
चल आमा घेऊन येऊ का.
तिकडनं पण लढते.
चल आमा आणायला जाऊ चल.
हा, टाटा बाबू. नको आता जास्त वर टाटा टाटा करून फायदा नाही.
आता नको, झाली शांत राहू दे.
चल बाय प्रियांका, चला हा
चल Kalyani, Priyanka bye bye.
Bye bye बाबू. हा चल सावकाश तिला.
प्रतीक चलो.
पण ती मागची बंद कर.
हो हो
चला या उद्या परवा कधी येतील तेव्हा या.
चल.
चल बाय.